झूम आणि थोडे उत्तप्पे
आप्पे गडबड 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 सगळं गडबड.
आपले. ओके ओके ओके, काय थोडा माइंड जरा फ्री व्हायला पाहिजे ना. नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला रव्याचे आप्पे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं तुम्हाला दाखवते बघा. एक वाटी रवा घेतलाय, एक वाटी दही घेतलाय आणि 2 चम्मच चण्याचं पीठ घेतलंय. हे बघा, हे चम्मच भरून भरून घेतलेत मी. आणि तांदळाचं पीठ पण 2 चम्मच घेतलंय आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता बघा, हे मी याच्यात टाकते रवा, हे दही घेतलंय एक वाटी, थोडं आपल्याला घ्यायचं आहे चण्याचं पीठ, हे घेतलं थोडंसं तांदळाचं पीठ आणि आपल्याला हे आता जरा मिसळून घ्यायचं आहे, चांगलं मिसळून घ्यायचं आहे. पाणी लागेल तसं आपल्याला टाकायचं आहे, थोडं थोडं, जेवढं लागेल तेवढं. तर मी थोडंसं पाणी घेते, जास्त आपल्याला पातळ नाही बनवायचं आहे. आता रव्याचे आप्पे बनवते. हे बघा, हे आपलं सगळं मिक्स करून झालंय. थोडं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. हे चवीनुसार मीठ टाकलंय मी. आता याला आपण मिक्स करून घ्यायचं परत मिठाला, सर्व म्हणजे त्याच्यामध्ये मिसळून जाईल. हे बघा, हे सर्व हे करून घेतलंय आणि आपल्याला 10 मिनिटं असंच झाकण लावून ठेवायचं आहे. चला तर मग आपले 10 मिनिटं झाले, बघूया आपण रवा. हे बघा, आता आपल्याला मी हे दाखवते बघा. एक टमाटा घेतलाय, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतले, मका घेतलाय, मिरच्या घेतले, सिमला मिरची घेतली, एक गाजर घेतला एक. आता हे आपल्याला हे सर्व याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, टमाटा टाकला, गाजर टाकले आणि तुमच्याकडे कुठल्या पण दुसऱ्या भाज्या असल्या तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे जेवढे होतं तेवढे मी टाकून घेतले. याला परत आपल्याला फेटून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करायचं आहे. याच्यात शायद आपल्याला थोडासा पाणी लागणार आहे आणि आपल्याला लय पातळ पण नाही करायचं आहे, घट्टच ठेवायचं आहे. थोडा आपण याच्यात सोडाखार टाकूया खायचा.
हे बघा, थोडा खायचा सोडा का टाकलाय आपण. थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. हे आपण आता परत फेटून घेणार आहे. आपल्याला पातळ जास्त करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे. थोडंसं पाणी लागेल. हां, शाबास. दुसरं पण तुम्हाला भाज्या याच्यात टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, आपल्याला आता तवा ठेवायचा आहे. हे बघा, असंच करायचं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम केलं आहे मी. ते थोडंसं झाकून ठेवूया. आता आपल्याला तवा ठेवायचा आहे. बघा,
आप्याचा तवा.
आप्याचा तवा ठेवला आहे मी. आता आपण गॅस चालू करूया. इकडे पुसूनच ठेवलेला प्रतिभाने.
हा.
तर आपल्याला हा आप्याचा तवा ठेवायचा आहे. याच्यावर आपल्याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे. हे सगळीकडनं आपल्याला लावून घ्यायचं आहे तेल. थोडी आपल्याला थोडीशी याच्यात राय टाकून देते मी. आपल्याला हे थोडंसं बारीक करायचं आहे. गॅस बारीक करते मी थोडं.
ते इथे टाकलेच नाही.
कुठे?
हे बघा.
जरा घायघायमध्ये जरा गडबड झाली, तर आपल्याला हे गॅस बारीक केलं आहे मी. आपल्याला जास्त एकदम हे करायचं नाही, थोडंसं कमीच ठेवायचं आहे.
साईडने आधी टाकून घ्यायचं ना आई?
हां, बरेच दिवस झाले मी Recipe टाकली नाही, कामाला जाते, कंटाळा येतो. तर मी चला आज मी घरी आहे, तर प्रतिभाला बोलली जरा बारीकच गॅस ठेवला. तर मी चल आज मी Recipe टाकते प्रतिभा. घरात राहिलं तर करायला काय वाटत नाही, कामावर जाऊन कंटाळा येतो करायला. आणि प्रतिभाला पण काय बाबू करून देत नाही, काय नाही, म्हणून प्रतिभाला काय जास्त जमत नाही. मी असल्यावरच ती Recipe करते. तर आपल्याला थोडं थोडं त्याच्यातनं तेल पण टाकायचं आहे.
थोडं थोडं वरून टाकून द्या थोडं.
हां, तर आपण जरा त्याच्यावर झाकण ठेवूया. झाकण पण आमचं लय वरती आहे हो.
हे बघा आप्पे.
तर आपण जरा 5 मिनिटाला झाकून ठेवूया.
आणि आईची गडबड बघा.
हे ठेवून दिले. गॅस थोडासा मीडियम वरती ठेवलाय मी, एकदम बारीक केलेला पण थोडा आता मीडियम वरती ठेवलाय. तर चला आता आपण आप्पे बघूया जरा थोडासा.
5 मिनिटं थांबा.
हा 5 मिनिटं झाली आहे, मी तुम्हाला उघडून दाखवते बघा. बघूया आपले आप्पे कसे झालेत. काट्याने मला जमत नाही काढायला. हे बघा, एक बाजू आपली बरोबर शेकलेली आहे. मस्त कलर पण आलाय, छान आप्पे झालेत आपले. हे बघा, थांब जरा मी
सगळे पलटी मारून घेते आई.
हा मग तुम्हाला दाखवते. छान. तर आपली एक बाजू चांगली झाली आहे बाजूने बघा, दाखव प्रतिभा.
हे बघा किती छान कलर आलाय.
आणि हे आप्पे मी याच्यामध्ये मसाला पण नाही टाकलाय आणि मिरच्या पण नाही टाकला. तर मी वेदांसाठी हे काढून ठेवलेलं, तर मी थोडा याच्यामध्ये मसाला टाकते, मिरच्या नाही टाकत. हे बघा, हे आपला थोडासा मसाला टाकते. आता वेदांत खातो ना म्हणून मी त्यात मसाला पण नाही टाकला, मीठ पण नाही टाकलं. ते आपलं तुम्हाला मिरची टाकायची तर टाकू शकता मिरची पण. तर हे आपले आप्पे रेडी झालेत. चला, हे आपले आप्पे झालेले आहेत. हे बघा, इथनं पण आपले मस्त झालेत आप्पे. हा
अशा प्रकारे आता आपण दुसरे आप्पे पण टाकून घेऊया.
हे बघा, हे आता आपण हे आपले आप्पे झालेत. आता हे मी बारीक गॅस करते, याच्यावर तेल टाकून घेते आणि दुसरे पण आप्पे टाकून घेऊया. सर्व आप्पे आपल्याला असे करून घ्यायचे. आता हे आपण टाकून घेतले का तर मग आपल्याला हे करायचं आहे, चटणी दाखवते तुम्हाला खोबऱ्याची थोडी याच्याबरोबर मस्त खायला. हां, तर आपण टाकून घेतलेलं आहे. थोडा तेल टाकते याच्यावर ना, बारीक गॅसवर मी ठेवणार आहे. प्रतिभा, हे बघा कसे आप्पे झाले, एकदम मऊ मऊ येते बघा, एकदम लुसलुशीत आहे बघा. हे बघा कसे आप्पे झाले, मला कमेंटमध्ये सांगा. मी बघूया खाते, संजोगला देत नाही खायला अगोदर.
आधी चटणी तर बनवून दाखवा आई.
चटणी दाखवते, समज जरा.
पहिले चटणी दाखवा, मग अजून टेस्ट येईल.
संजोगला माहिती नाही मी बनवलेलं खाते म्हणून सांगून. ते आपल्याला
तोंडाला लागले तुमच्या आई.
लागलं तोंडाला का हो?
आता माहितीच पडणार तुम्ही अगोदरच खाल्लं.
पुसून टाकलंय मी. हा पण एक आप्पा खाऊन टाकते, अर्धा येतो. आणि चटणी बनवायला तुम्हाला सांगते. चटणी तर तुम्हाला बनवायला येतेच ना, मी पण सांगते चटणी बनवायला.
हा.
चला तर बघा, ते वेदांसाठी तर मी दुसरे आप्पे बनवले होते आणि हे पण आपले आप्पे झालेले आहेत. तर तुम्हाला मी साहित्य दाखवते. बघा, कोथिंबीर घेतली थोडी, 3 मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले, लसूण घेतले आणि खोबरं घेतलंय. तर याची आपण चटणी बनवूया. चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. मिठाचा डब्बा आहे माझा, हे थोडंसं मीठ टाकलं बाबा, नाही तर खारट बिरट व्हायचं. तर मी तुम्हाला आता हे आप्पे करून दाखवते, नंतर चटणी बनवून दाखवते. हे बघा, हा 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 हा, हे बघा, इथं लाल सडक झालेत. हे बघा, मस्त आप्पे आलेत. पिक्का पिकच खायला पाहिजे. त्याला किती आम्ही जबरदस्ती करतो वेदांना, बाबू तिखट खायचा नाही नाही बोलतो, आई तिखट लागतो तिखट लागतो करत राहतो. मग त्यामध्ये जरा हे पण टाकलंय ना, सिमला मिरची बिरची, त्या रीतीने तर बाबू खाईल जरी, त्या तोंडात बटाटा आला तरी व्याक व्याक करत राहतो. सांगा आता काय द्यायचा टिफिनला, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. ब्रेड देते त्याला हे करून मस्का बिस्का लावून रिटर्न येतो, तो खात नाही काय नाही. मग रोज रोज चपाती पण दिली तरी रोज रोज पण चपाती कसा खाणार तो. चला आता आपली पहिली पलटून झाली, आता दुसरी बाजूला आपण शेकून घेतोय. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. आपल्याला अर्धा लिंबू टाकायचा आहे, जरा आंबट आंबट मस्त वाटतं जरा खायला चटणी. पहिला तर आपण कैरी विरी टाकून बनवायचो चटणी, पण आता गेला आता आंब्याचा सीझन. थोडं आपल्याला पाणी टाकायचं याच्यात, मस्त चटणी करून घेऊया. माझे आप्पे इथं रेडी झालेत. हे बघा आप्पे माझे सर्व मस्त झालेत. हे बघा, तेल गरम करायला ठेवूया. थोडा तेल टाकलाय मी,
तुम्ही टाका तर.
थोडा कढीपत्ता टाकलाय, थोडी राई टाकले, थोडा जिरा टाकलाय. आपला तडका आता होईल मस्तपैकी. तर आपल्याला याच्यात तडका द्यायचा आहे मस्तपैकी. थोडं तेल जरा कमी झालंय, थोडंसं टाकते. तर आपला तडका तयार झालाय. तर बघा आपण याच्यात टाकूया. झूम झाला आपला. हे बघा चटणी आपली रेडी झाली.
थोडीशीच बनवली आहे चटणी. आता आम्ही तिघच आहे, चौथा बाबू गेला शाळेत. आता बाबू येईल तेव्हा बाबूला देणार. आता हे मी संजोगला थोडी चटणी आणि थोडे उत्तप्पे ते आप्पे.
आप्पे गडबड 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 सगळं गडबड.
ओके ओके ओके. काय थोडा माइंड जरा फ्री व्हायला पाहिजे ना, म्हणून आपलं बघा तुम्ही माझे आप्पे खाऊन बघा आणि तुम्हाला जर खायचं असेल तर नक्की माझ्या घरी या.
पहिले टेस्ट करायला द्या. चला
आता मी संजोगला टेस्ट करायला देते, बघूया काय बोलतोय तो.
काय झाले?
घ्या हातात.
ये संजोग, चल ये, तुला सरप्राईज.
काय झाले?
कोणता डान्स आहे हा?
संजोग
बापरे, हे काय?
काय बनवलं प्रतिभा?
आप्पे बनवलेत, रव्याचे आप्पे.
आणि प्रतिभा मी बनवता बनवता एक खाल्ला, तुला नाही दिला, सॉरी. संजोग बरोबर तू पण आता खाऊ शकतेस. हा संजोग बघ जरा.
अरे, आप्प्यापेक्षा डिझाईन भारी वाटते मला याची.
अरे डिझाईन भारी, खाऊन बघ, सुटसुटीत झालंय आणि मुसमुसीत झालंय बघा, एकदम सॉफ्ट झालंय ते बघा.
सॉफ्ट झालेत म्हणजे.
स्वतःच्या तोंडाने स्वतःची तारीफ करू नको. मी जेव्हा खाईल तेव्हा मी सांगेल. ओके, थांब जरा.
हा चल खा, हा खा, चल खा
हा,
झटपट.
कशी आहे Recipe?
कशी रे लेका Recipe आहे, छान आहे ना?
एक नंबर, व्हेरी गुड. घे प्रतिभा, खा.
बघ प्रतिभा खाऊन.
बघा.
जरा पकडा.
प्रतिभा तू पण खाऊन बघ कसं झालंय ते.
थांबा एक मिनिट. हे घ्या, तुम्ही पण खाऊन बघा कसं झालंय.
छान, तूच खाऊन बघ. मी मगाशी खाल्लेलं ना, तुला नाही दिलेला मी.
चांगला झालाय, एक नंबर बनवली Recipe आई आप्याची. आप्याची ही Recipe आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.